सर्वांना मानाचा जय शिवराय. आपण बघत आहात रोखठोक खालापूर न्यूज आणि मी तेजस देशमुख आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एक अशा गंभीर विषयावर बोलणार आहोत की आपल्या सासगाव पंचक्रोशीतील नागरिकांच्या जीवावर उठली आहे. ढेकूपासून टेंबेवाडीपर्यंतचा हा अवघ्या 2 किलोमीटरचा प्रवास काही वर्षापूर्वी येथे सिमेंटचा रस्ता झाला, पण आज हा रस्ता रस्ता राहिलेला नाही आहे, तर तो चक्क मृत्यूचा सापळा बनलेला आहे. आपण मागे जी दिसते व्हिडिओ तिच्यामध्ये आपल्याला दिसत असेल, या रस्त्यावर इतके प्रचंड मोठे खड्डे पडले आहेत की विचारू नका. पावसाळ्याचे दिवस असल्याने हे खड्डे पाण्याने पूर्णपणे भरलेले आहेत, ज्यामुळे त्यांची खोली आणि त्यांचा धोका अजिबात दिसून येत नाही आहे. पण याचा परिणाम काय होतो, आपल्या खालापूरच्या सासगाव परिसरातील नागरिकांना जीव जातोय. कालच आपण एक बातमी ऐकली, अनेकांनी स्वतः बघितली सुद्धा. या पाण्याच्या खड्ड्यांमुळे च्या नादात एका महिलेचा आपल्याला जीव गमवावा लागला. हे खड्डे त्या महिलेची गोष्ट नाही आहे, तर हा सासगावच्या अनेक कुटुंबांच्या धोक्याचा इशारा आहे. इतके होऊनही अजून PW खड्डे भरत नाही आहेत. त्यांची तात्परता खड्डे भरण्याची आहे की नाही ही लाजिरवाणी बाब आहे. तर आम्ही या व्हिडिओद्वारे PWD खात्याला, तिथल्या अधिकाऱ्यांना प्रथमतः विनंती करतो की ढेकू ते टेंबेवाडी रस्त्यावरचे जीवघेणे खड्डे येत्या 7 ते 15 दिवसात आम्हाला पूर्णपणे भरून द्या. अन्यथा यापुढे होणारे अपघात, कोणत्याचा जीव गेला, कोणाचे घर उद्ध्वस्त झाले, याची तुम्ही गांभीर्याने दखल घ्या. जर स्वतःच्या मनाशी जराशी लाज बाळगा. जीव जाणारा व्यक्ती हा फोर व्हीलरमधून फिरत नाही, तर तो बाईकवरून फिरतोय, चालत फिरतोय. त्याची तळमळ, त्याचा आक्रोश त्यांच्यापर्यंत, तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही माहिती नाही आहे, पण तुमच्या खुर्च्या सोडून तुम्ही बाहेरची परिस्थिती बघा, रस्त्यावर काय अवस्था आहे हे बघायला अजून आलेले नाही आहेत. तर एकदा येऊन तरी बघा. ढेकू टेंबेवाडीच्या रस्त्याची नागरिक, आमचे नागरिक हा त्रास कसा सहन शांतपणे करतोय ते बघा. आमच्या नागरिकांची आपल्या PWD खात्याला, प्रशासनाला एकच विनंती आहे की येणाऱ्या 7 ते 15 दिवसात ते खड्डे भरून द्या. आमच्या सर्वसामान्य लोकांचा जीव कसे वाचतील, प्रवास कसा सुखाचा होईल ते आपल्या हातात आहे. त्या खड्ड्यांकडे लक्ष द्या. खड्ड्यांकडे लक्ष देऊन ते खड्डे भरून घ्या. यापुढे कोणाच्या सर्वसामान्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाला किंवा त्याला त्रास झाला याची पूर्णपणे जबाबदारी ही तुमच्या खात्याची असेल. तरी आपण तात्परता राखून ते खड्डे भरून घ्या, अन्यथा आम्ही आमच्या नागरिकांना, स्थानिकांना घेऊन तुमच्या ऑफिससमोर आमरण उपोषण करायला येऊ. एवढी वेळ येऊन देऊ नका, त्वरित ते खड्डे भरून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.